आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले चाळीसगाव तालुक्यातील सर्व 14 पर्यटक सुरक्षित. आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी फोनवरून संवाद साधून दिला धीर. पुढील 2 दिवसात सर्व पर्यटक सुखरूप घरी परतावेत यासाठी प्रयत्नशील, आमदार चव्हाण यांनी व्यक्त केला विश्वास. जम्मू आणि काश्मीरमधील पुलवामा इथं दहशतवादी यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 27 पर्यटक मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना नुकतीच घडली आहे. या दुःखद घटनेमुळे देश हादरला असून जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांविषयी चिंता व्यक्त केली जाते. सद्यस्थितीत चाळीसगाव तालुक्यातील 14 पर्यटक जम्मू आणि काश्मीरमध्ये अडकले असून देशमुख यात्रा कंपनीच्या माध्यमातून पर्यटनासाठी गेले होते. त्यात भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा देवयानीताई ठाकरे यांचा देखील समावेश आहे. ज्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला त्याच ठिकाणी आदल्या दिवशी चाळीसगाव तालुक्यातील पर्यटक भेट देऊन आले होते. सुदैवानं आता सर्व 14 पर्यटक सुखरूप असून आमदार मंगेश चव्हाण यांनी फोनवरून त्यांची चौकशी करत संवाद साधला. या अडचणीच्या वेळी पूर्ण देशाच्या संवेदना आपल्यासोबत असून अडकलेल्या सर्व पर्यटकांना येत्या 1 ते 2 दिवसात सुखरूपपणे घरी पोहोचवण्यासाठी केंद्र व राज्य शासनाकडे माझा पाठपुरावा सुरू असून शासन देखील यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगत सर्वांना धीर दिला. गरज पडली तर मी स्वतः तिथं येईल, तसेच मी त्यांचं तिकीट काढून विमानानं घरी आणेन, पण कुणीही घाबरून जाऊ नये असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. राज्य सरकारची तत्परता, महाराष्ट्रातील अडकलेल्या पर्यटकांसाठी थेट मंत्री गिरीश महाजन जम्मू काश्मीरला रवाना. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील काही पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळताच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व राज्य शासनाच्या वतीनं तातडीनं पावलं उचलण्यात येत आहेत. जम्मू आणि काश्मीर इथं अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना मदत कार्य व त्यांना सुखरूपपणे राज्यात आणण्यासाठी समन्वयक म्हणून आपत्ती व्यवस्थापन व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे देखील थेट जम्मू काश्मीरला रवाना झालेत. आमदार मंगेश चव्हाण यांनी नामदार गिरीश महाजन यांच्याशी संवाद साधत त्यांना चाळीसगाव तालुक्यातील अडकलेल्या 14 पर्यटकांची माहिती दिली आहे. त्यांना लवकरात लवकर मदत पोहोचून मदत परत आणण्याची विनंती देखील आमदार चव्हाण यांनी मंत्री महाजन यांच्याकडे केली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.